आपण तांदळाच्या पिठाचे घावणे तर नेहमीच बनवतो, परंतु तांदळाचं पीठ आणि रवा मिळून आपण आज तांदळाचे डोसे किंवा तुम्ही त्याला घावणेही म्हणू शकता बनवलेले आहेत. खायला तर ते अतिशय चवदार लागतातच, परंतु करायलाही ते अतिशय सोपे आहेत. आपल्याला वेळ नसेल तर हे डोसे किंवा घावणे आपण पटकन बनवू शकतो आणि विशेष म्हणजे त्याला काही जास्त साहित्यही लागत नाही. तर असे हे जाळीदार तांदळाचे डोसे किंवा घावणे. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपले तांदळाचे डोसे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. तांदळाचे डोसे करण्यासाठी आपण इथे 1 कप तांदळाचं पीठ घेणार आहोत. आपण जनरली डोसे करताना तांदूळ आणि उडीद डाळ भिजवून त्याचे डोसे करतो, परंतु आज आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आपण इथे थोडी वेगळी पद्धत वापरलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पाव कप रवा टाकणार आहोत. पाव कप दही टाकायचं आहे. आणि आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण मिश्रण भिजवायचं आहे. मिश्रणात कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहता नयेत. आपलं मिश्रण असं सरसरीत झालं पाहिजे. इतपत कन्सिस्टन्सी आपली आता आपण ठेवूया. मग लागलं तर आपण त्यामध्ये पाणी घालूया. यात आपण अगदी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत.
त्यानंतर एक मोठी मिरची तिचे तुकडे करून घालणार आहोत आणि अर्धा चमचा आलं आपण किसून टाकणार आहोत. यात आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण हे मिश्रण व्यवस्थित ढवळायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवायचं आहे, कारण आपण त्यात रवा घातलेला आहे आणि अर्ध्या तासामध्ये तो मस्त फुलून वर येईल आणि मगच आपण त्याचे डोसे बनवायचे आहेत. अर्धा तास झालेला आहे. आपण झाकण उघडून बघूयात. रवा थोडा फुलून वर आलेला आहे. आपण मिश्रण ढवळून घेऊयात. डोसे काढण्यासाठी आपण इथे कास्टिंग आयर्नचा तवा किंवा तुम्ही त्याला बेडं म्हणू शकता, तो घेतलेला आहे. तो गरम होत आलेला आहे. आपण त्याला गोडेतेल लावून घेऊयात. घावणे म्हटले तर मिश्रण तसं प्लेनच असतं, पण आज आपण त्याच्यामध्ये काही पदार्थ टाकलेले आहेत, त्यामुळे आपण त्याला घावणेही म्हणू शकतो आणि डोसाही म्हणू शकतो. आपण झाकण काढून पाहूयात. वा, डोसा किती छान दिसत आहे. आता हा डोसा जसा तयार होईल तसा तो त्याच्या कडा सुटतील आणि त्यानंतरच आपण त्याला उलटायचं आहे. पहा, त्याच्या कडा सुटलेल्या आहेत. आता आपण त्याला उलटूयात.
आपण अजून एक डोसा काढत आहोत. आपण बिड्याला तेल लावून घेतलेलंच आहे. आता आपण त्यावर मिश्रण टाकत आहोत. तुम्ही जाड किंवा पातळ डोसे काढू शकता. आपण बिड्यावर झाकण टाकायचं आहे. झाकण टाकल्यामुळे बिड्यावरचा पदार्थ आतून बाहेरून चांगला शिजतो, म्हणून आपण त्याला झाकायचं असतं. तुम्हाला जर ते जाड करायचं असेल तर मिश्रण थोडं घट्ट ठेवायचं आणि जर तुम्हाला ते पातळ डोसे काढायचे असतील तर मिश्रणात थोडं पाणी अजून टाकायचं, जेणेकरून ते पातळ होतील. आपण आता झाकण काढून बघूयात. झाकण आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, साधारणपणे 1 ते 1.5 मिनिटासाठीच आपण झाकण ठेवायचं आहे. डोशाचं मिश्रण तव्यावर टाकताना प्रथम गॅस मोठा ठेवायचा आहे आणि डोसा टाकून झाल्यानंतर तो स्लो करायचा आहे. हा डोसा तुम्हाला उलटा करण्याची तशी गरज नाही, पण तुम्हाला हवं असल्यास तो तुम्ही उलटा करा. तो जेव्हा दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजला जाणार तेवढा तो छान लागणार. आणि तुम्हाला तो जर कुरकुरीत करायचा असेल तर तुम्हाला तो तव्यावर जास्त वेळ ठेवावा लागेल. आपला तांदळाचा डोसा तयार झालेला आहे. आपण आता त्याला काढूयात. आपले तांदळाचे डोसे किंवा घावणे खाण्यासाठी तयार आहेत. आपण ते आवळ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. छान जाळीदार डोसे बघा, आणि आपण त्यामध्ये जे काही पदार्थ घातलेले आहेत तेही त्यामध्ये छान दिसतायत. खायलाही छान, हलके फुलके, चवदार असे डोसे किंवा घावणे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.